एक अत्यंत दुःखद घटना. टेम्पो कार अपघातात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष राजेश्वरजी निटुरे यांचे पुत्र शिवप्रसाद निटुरे यांचा मृत्यू. लातूर नागपूर रत्नागिरी महामार्गावरील औसा तालुक्यातील आशिव शिवारातील आशिव पाटी येथे दिनांक नऊ जानेवारी रोजी पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास टेम्पो आणि कारच्या भीषण अपघातात उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांचा मुलगा शिवप्रसाद राजेश्वर निटुरे यांचा मृत्यू झाला. शिवप्रसाद निटुरे सोलापूरहून लातूरकडे येत होते. आशिव पाटीजवळ एम एच चोवीस ए एस एक सहा शून्य शून्य या क्रमांकाच्या भाजीपाला वाहतूक करणाऱ्या टेम्पोची निटुरे यांच्या कारला धडक बसली. त्यात शिवप्रसाद निटुरे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यासाठी नेत असताना त्यांचा रस्त्यातच मृत्यू झाला. कारमध्ये शिवप्रसाद निटुरे यांच्यासोबत त्यांचे मामा होते. ते किरकोळ जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. शिवप्रसाद निटुरे यांनी लंडन येथून एम बी ए केले होते. शिवप्रसाद निटुरे यांच्या पार्थिवावर दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता राजराजेश्वरी मंदिर परिसर, मल्लापूर, उदगीर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. ताजा हालात न्यूज परिवाराच्या वतीने शिवप्रसाद निटुरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.